आता इथून पुढचा हवामान अंदाज काय असेल सर?
शेतकऱ्याला म्हणा की 16 तारखेपर्यंत काम करून घ्या म्हणा.
16 तारखेपर्यंत कामे करून घ्यायची.
सोयाबीन काढा, झाका, वाटल्यास मशीन मधून काढा.
हा हा हा.
कारण की त्याच्या 17, 18, 19 ला पाऊस येणारच आहे.
17, 18, 19 ला पाऊस येणार. आता कुठे कुठे येणार सर?
ते सुरुवात होणार आहे.
हा.
16 तारखेला होईल सुरुवात यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिवच्या त्या बॉर्डर.
हा हा. हो. हम्म हम्म. हा हा.
त्याच्यानंतर सांगतो आदिलाबाद, धर्माबाद, नायगाव, नरसी, देगलूर, बिलोली, इकडं अहमदपूर, देवणी, जळकोट,
हम्म हम्म. हा हा. हो. हम्म.
भंडारकवठे इकडं सोलापूर जिल्ह्यात, अक्कलकोट ह्या पट्ट्यामध्ये काय होईल, 16ला सुरुवात होईल थोडे पाऊस.
हा हा. इकडं 16लाच सुरुवात होणार का?
16लाच काय होईल, विजा चमकायला दिसतील तिकडं.
हा हा.
तेलंगणा कोण, कर्नाटक कोण आपल्याला.
त्या साईडने इकडे महाराष्ट्रात येणार का?
हा, 16लाच काय होईल, तिकडून पाऊस यायला दिसत.
हो, म्हणजे मग त्या 16-17च्या दरम्यान थोडी थंडी कमी होईल का सर मग?
हा, होणार ना.
हा. आणि मग मराठवाड्यामध्ये सर?
हा, मग आपल्याला 17ला.
मराठवाड्यात 17 पासून सुरुवात होणार.
हो, सर्वदूर नाही पण भाग बदलत पडणार, पण पडणार.
17 पासून. हा, पण पडणार.
हो.
बरं, आणि मग सर मराठवाड्यामध्ये कुठं कुठं पडणार मग 17 पासून?
मग मराठवाड्यात परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा,
हम्म. हा.
जालना, संभाजीनगर.
हा.
आणि त्याच्यानंतर मग हे मराठवाड्यात बी भाग बदलतच आहे बरं का, पण पाऊस येणार समजा, हजेरी लावणार.
म्हणजे 15-20 मिनिट.
जिल्ह्यात
हा हा.
जिल्ह्यात हजेरी लावणार समजा, प्रत्येक जिल्ह्यात.
जिल्ह्यात कुठं ना कुठं पडणार.
50% गावात पडेल समजा.
50% गावात पडणार.
हो.
बरं, आणि मग सर आता हे विदर्भातलं कसं असणार आहे?
विदर्भात पण तशीच परिस्थिती राहणार.
बरं, आणि तिकडे त्या साईडला नाशिक, धुळे साईड?
सर्वदूर नाही पडणार, पण पाऊस येणार आहे एवढं म्हणजे निश्चित आहे. शेतकऱ्यांना पेरणीचा निर्णय पेरायचा असला तर पेरा, जिथं रान हरकत असले तर पेरायला हरकत नाही.
हा.
आपण आपला निर्णय घ्यायचा, पेरायचा का नाही पेरायचा.
हो सर, म्हणजे कसं थंडी सुरू झाली आहे, त्यामुळे गहू वगैरे पेरू शकतात ना शेतकरी.
हो.
आणि मग सर इकडे नाशिक धुळे साईडला कसं आहे, सोलापूर अहिल्यानगरकडे?
अहिल्यानगर, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणपट्टी, मुंबई, नाशिक, इगतपुरी तिकडे देखील पडणार आहे.
हम्म, हम्म. तिकडे देखील पडणार.
हो.
म्हणजे किती वेळ जाऊन, म्हणजे 15-20 मिनिटं तरी पडणार.
हो.
बरं, आणि मग हे तुम्ही जर सांगताय 16-17 पासून पाऊस सुरू होणार, तो किती दिवसापर्यंत, किती दिवस पडणार? तारीख सांगा.
19 तारखेपर्यंत.
19 तारखेपर्यंत पडणार.